मी मशिदींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले. 17,000 माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या. का? कारण हनुमान चालीसा म्हणणार होते. माननीय बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक सभांमधनं सांगितलं होतं की या मशिदींवरचे भोंगे खाली आले पाहिजेत. जर ती गोष्ट जर समजा Raj Thackeray करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा? आज या महाराष्ट्रामधल्या मी मशिदींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले, आले पण खाली, बंदही झाले. की एक वेळा आम्ही बंद करतो पण हनुमान चालीसा म्हणू नका. उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, सगळे बंद झाले. 17,000 माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या. का? कारण हनुमान चालीसा म्हणणार होते. म्हणजे संरक्षण कोणाला? मशिदींवरच्या लाऊडस्पीकरना. म्हणजे मागे एकदा कधी अनेकदा माननीय बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक सभांमधनं सांगितलं होतं की या मशिदींवरचे भोंगे खाली आले पाहिजेत. जर ती गोष्ट जर समजा Raj Thackeray करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा? माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती 17,000 जणांवरती तुम्ही केसेस टाकता, तुमचा कल कळला आम्हाला कुठे आहात तुम्ही?